नरखेड तालुक्यातील पिपळा केवळ राम येथील बाजार चौकामध्ये हेमाडपंथी शिवमंदिरामध्ये अखंड हरिनाम शिव महापुराण कथा ज्ञानयज्ञ आणि पार्थिव सहस्त्र लिंगारवन सोहळा 3 मार्च ते 10 मार्चपर्यंत सोहळा साजरा होत आहे.
श्री गणेश महाराज काळे आळंदीकर, श्रीयुत सुरेश महाराज वाकडे, श्रीयुत सुरेश महाराज कळंबे, श्रीयुत तेजरामजी महाराज कारंजेकर, श्रीयुत घनश्यामजी महाराज ढोक यांचे कीर्तन झालेले असून श्री गणेश महाराज गिरी, श्री भीमरावजी महाराज कोठे यांचे कीर्तन होणार आहे. श्री शिवमहापुराण कथा वाचक श्री हरिभक्त पारायण रोहित महाराज तावरे कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सुरू असून दररोज सकाळी काकडा आरती, शिवाभिषेक, हरिपाठ, भारूड, पावल्या, फुगड्या आदी कार्यक्रम दररोज होतात. गोपालकाल्याचे कीर्तन भागवतकार परमपूज्य गुरुवर्य हरिभक्त पारायण भीमरावजी महाराज कोठे यांचं होणार असून देवाची शोभायात्रा पालखी मिरवणूक निघेल. या सोहळ्याला तरुण मित्रमंडळ आणि समस्त पिंपळा केवळ राम गाववासी सढळ हातानं मदत करत असतात.
आमच्या कार्यक्रमाला, या गावच्या शिवमंदिराच्या कार्यक्रमाला येऊन आम्ही निमंत्रित केलेले ढोक महाराज येऊन त्यांनी मानव हा कोण आहे, मानव हा ओंकार आहे, ओंकार आहे म्हणून तुझी धुनकार आहे आणि धुनकार आहे म्हणून ही एक मानवाची झंकार आहे, याचा सगळा सार ढोक महाराजांनी सगळ्या तरुणांना, म्हाताऱ्यांना आणि जवानांना करून दाखवला. ही मोठी जमीची बाजू असून आज सगळ्यांना कळून आलं का मानव हा कोण आहे, मानव आहे की जनावर आहे. जगावे तर वाघासारखे आणि लढावे तर शिवबासारखे, असा हा यांचा धडाडीचा उत्सव खूप साजरा पडला.
कृष्णहरी गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या केवराम पिपळा या गावामध्ये यावर्षी 25वं वर्ष म्हणजेच रौप्य महोत्सव या ठिकाणी होत आहे. 3 मार्चपासून या रौप्य महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी माझी 6व्या दिवसाची एक कीर्तन सेवा झालेली आहे आणि त्या कीर्तन सेवेचं जे सौजन्य होतं ते आमच्यावर नितांत पुत्रवत प्रेम करणारे असे आमचे खेमराजजी वैद्य यांच्यामार्फत मला या ठिकाणी येण्याचं एक सौभाग्य प्राप्त झालं. त्याबद्दल मी वैद्य परिवारांचे आणि समस्त पिपळा केवराम पिपळा या समस्त ग्रामवासियांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
रामकृष्ण हरी, श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवमंदिर पिपळा केवळाम येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रौप्य महोत्सव म्हणून हा शिवमहापुराण कथा व अखंड हरिनाम सप्ताह महोत्सवाचे इथे आयोजन केलेले आहे. ते गावकऱ्याच्या सहकार्याने आज आमच्या या सप्त्याला 25 वर्षे पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने 3 तारखेपासून इथे या सप्ताह सुरू झालेला आहे. आजची 6वी सेवा ही हरिभक्त पारायण श्री घनश्याम महाराज ढोक यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनाने ते पूर्ण झालेली आहे. त्यांनी आईविषयी जे आईवडिलाविषयी जे महत्त्व पटवून दिलेलं आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. सगळ्या मुलांनी आदर्श घेण्याजोगं आहे त्यांचं वक्तव्य. त्याबद्दल मी महाराजांचे आभार व्यक्त करतो.
NTV news मराठीसाठी सहदेव वैद्य, नरखेड, नागपूर. NTV news Marathi.